सन्माननीय आम्ही म्हणजे आमची जी मुलं आहेत, भाचे पुतणे आहेत, यांच्या फिलिंग्स तर आम्ही ऐकलेल्याच आहेत. मी आता विनंती करतो की माझ्या वडिलांचे जे भाऊ आहेत, जे गंगाधरजी सोमकुवर आमचे काका आणि आमचे दुसरे काका मधुकरजी सोमकुवर, त्यांची त्यांचे त्यांच्या भावाबद्दल काय फिलिंग्स आहेत, प्लीज प्लीज तुम्ही या आणि थोडेसे काय फिलिंग्स आहे जरा आम्हाला कळू द्या. आधी गंगाधररावजी सोमकुवर, प्लीज कम.
उपासक आणि उपासकांना माझा मानाचा जय भीम.
शिला.
माझे आमचे भाऊ जे यशीरावजी सोमकुवर यांची स्टोरी म्हणजे लहानपणापासून वेगळीच होती. ती कशी, आमचे वडील जे होते अंगठा बहादर होते, पण खूप बुद्धिमान होते. त्यांनी काय केलं की आमचे जे लग्न लावून दिले ते एक वर्ष ठेवायचं आणि एका वर्षामध्ये त्यांनी त्यांना आपल्या हातावरती कमावाची जे दिशा दिली ते फार महत्त्वाची झालेली आहे. ते कशी,
वेगवेगळे शूट कर
ज्यावेळेस माझ्या भावाचं लग्न झालं त्यावेळेस त्यांना एका वर्षानंतर काढून दिलं.
बसा ना.
ते सासऱ्याच्या गावी गेले, तिथे त्यांनी खूप काबाड कष्ट केले, तिथं कवलेला थांबले. त्यांना कमीत कमी दोन मुली आणि चार मुलं अपत्य झाले. त्यांनी आपल्या कष्टावरती त्यांना त्यांचा उदरनिर्वाह केला, त्यांना शाळेत पाठवलं. तिथून बघा ते सासऱ्याच्या गावून आल्यानंतर मग गावाला आले, इथं झोपडं बांधलं, त्या झोपड्यावरती सागाचे पानं आणि गवत या याच्यातून त्यांनी खूप लोकांचे कष्ट केले. वडिलांनी तर एक दाणा नाही दिला खायला, पण त्यांनी आपल्या कष्टावरती सर्वांचं पालन पोषण केलं आणि त्या पालन पोषणामधून त्यांनी आपलं आयुष्य एकोण एकोणनव्वद वर्षाचं काढलं. त्यामध्ये जे भागवतराव आहेत ते त्यांचा मुलगा, त्यांना खूप त्यांच्या वडिलाबद्दलची जाणीव झाली. त्यांना असं वाटलं की माझे वडील एवढ्या कष्टातून आम्हाला आमचे उदरनिर्वाह करून त्यांनी आम्हाला मुंबईपर्यंत पोहोचवलं. तसेच त्याचप्रमाणे त्यांनी आजोबांची खूप स्तुती केली की आजोबांनी जर आम्हाला म्हणजे आमच्या वडिलाला जर बाहेर काढलं नसतं तर आमच्या जे आम्ही चार पाच भाऊ होतो याच्यामध्ये कुस्त्या झाल्या असत्या, त्याच्यामध्ये आमचा म्हणजे उन्नतीचा मार्ग समोर आला नसता आणि त्याच्यातच गुरमुरून राहिलो असतो. त्यांची ते जाणीव झाल्यामुळे त्यांना असं वाटलं की आमच्या आजोबाचं जे महत्व आहे, आजोबांनी जे आम्हाला मार्गदर्शन दिलं, मार्गदर्शन दिल्यामुळेच आम्ही इतक्या दूर गेलो. नाही तर मार्गदर्शन नाही दिलं असतं तर हे चारही भाऊ पाचही भाऊ एकत्र राहिले असते, आम्ही आम्ही इथं पूर्ण दाबतच राहिलो असतो. या दृष्टिकोनातून त्यांना असं वाटलं आणि त्यांनी ते आजोबाचं स्मारक बांधलं. त्याचप्रमाणे मी तर त्यांचं तर चांगलं समजेल की खरंच बुद्धिवान मुलगा आहे, त्यांनाच जाणीव आलेली आहे, त्याच्यामुळे यांनी एवढं मोठी प्रगती केली, नाही तर बाकीच्यांना दुसऱ्यांनी केली असं मला तर वाटत नाही. आणि होईल बी तर त्याला काळ जाईल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.